शिवसेना उपशहर प्रमुख कल्याण पूर्व तसेच कल्याण शहर सार्वजनिक गणेशोत्सव महामंडळाचे माजी अध्यक्ष जितेंद्र तात्यासाहेब शिर्के यांचा वाढदिवस नुकताच संपन्न झाला. गेल्या अनेक वर्षांपासून राजकीय क्षेत्रात वावरत असताना त्यांनी सर्वाधिक योगदान समाजसेवेला दिलेलं आहे. म्हणूनच वाढदिवसाच्या दिवशी इतरांप्रमाणे फक्त गाजावाजा न करता लोकोपयोगी उपक्रम राबवण्याचा त्यांनी विचार केला. या निमित्ताने त्यांच्या शिर्के सदन गणेशवाडी येथील जनसंपर्क कार्यालयामध्ये नागरिकांसाठी आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. आयोजित आरोग्य शिबिरामध्ये स्त्रीरोग तज्ज्ञ तसेच डॉक्टरांचा मोफत सल्ला, मोफत पल्स चेकअप, मोफत रक्तदाब बीपी चेकअप, मोफत ऑक्सिजन लेवल चेकअप, रक्तातील साखर तपासणी, डोळे तपासणी, सर्दी ताप खोकला, जनरल तपासणी, हिमोग्लोबिन तसेच औषधेही मोफत देण्यात आली. त्याचबरोबर नवीन मतदार नोंदणी व आयुष्यमान भारत कार्ड पाच लाखांपर्यंत मोफत विमा काढून देण्यात आला. आयोजित आरोग्य शिबिर तसेच शासकीय उपक्रम राबवल्याबद्दल नागरिकांनी जितेंद्र शिर्के यांचे आभार मानले. अलीकडल्या काळातच त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला असून पक्षाकडून त्यांच्यावर शहर उपाध्यक्ष पदाची जबाबदारी सोपवली आहे. ही जबाबदारी निभावत असताना राजकारणापेक्षा समाजकारण अधिक प्रमाणात करण्यातही शिवसेनेची पद्धत मी यापुढेही अशीच सुरू ठेवणार असल्याच्या भावना यावेळी जितेंद्र शिर्के यांनी व्यक्त केल्या. Santosh Diwadkar, M H Marathi, Kalyan.